नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगितलं आहे, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. जो तुमचा आता जानेवारीचा हप्ता आहे तो तुम्हाला कधीपर्यंत जमा होणार आहेत, 1500 रुपये तुम्हाला कधी जमा होणार आहेत, त्या संदर्भात आपण मोठी अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल सांगितले आहे की निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेमुळे जानेवारीचा हप्ता उशिरा म्हणजे 16 जानेवारीनंतर थेट बँक खात्यात जमा होईल. मागील बघा, त्यात मागील महिन्याचा थकीत हप्ता देखील समाविष्ट असू शकतो. ते या योजनेतून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून लखपती दिदी बनवणार असल्याचं आश्वासन देत आहेत आणि ही योजना बंद होणार नाही असे ठामपणे त्यांनी सांगितले आहे. बघा, काही सांगत होते की योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, परंतु योजना बंद होणार नाही. पैसे उशिरा जमा होण्याचं तुम्हाला इथं कारण सांगतो. निवडणूक आयोगाने विशेष भेट म्हणून दिलेले हप्ते थांबवल्याने जानेवारीचा हप्ता 16 जानेवारीनंतर जमा होईल असे फडणवीस यांनी सांगितले आहे. बघा, एकाच वेळी दोन हप्ते डिसेंबर आणि जानेवारीचे मिळून 3000 रुपये 1500-1500 रुपये एकाच वेळी खात्यात जमा होऊ शकतात अशी चर्चा सुरू झालेली आहे. बघा, तसेच पुढे बघा, तुमचे जे योजनेचे भविष्य आहे, योजनेचे भविष्य फडणवीस सरकारने सांगितले की या योजनेबद्दल बंद होणार नाही असे आश्वासन दिले आहे आणि महिलांना लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट दिलेले आहे. तसेच पुढे बघा, आर्थिकदृष्ट्या या योजनेमुळे 21 ते 65 वयोगटातील महिलांना थेट बँक खात्यात 1500 रुपये मदत दिली जात आहे. आणि आचारसंहितेचा परिणाम पण तुम्हाला सांगतो. आता याच्यावर काँग्रेसने निवडणूक आयोगाकडे तक्रार केल्याने या योजनेच्या अंमलबजावणीनुसार परिणाम झाला आहे, पण सरकार नियम पाळून पुढे जाईल असे फडणवीस म्हणाले आहेत. बघा, त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेण्याचं कारण नाही. लवकरच लाडक्या बहिणींना जे जानेवारीचे हप्ते आहेत ते 1500-1500 रुपये जमा होणार आहेत आणि ही आताची मोठी अपडेट आहे. बघा, जे देवेंद्र फडणवीस आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांनी 610 कोटी रुपये जे आहेत ते मंजूर केलेले आहेत लाडकी बहीण योजनेसाठी. तर लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा होणार आहे, लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पेमेंट जमा होणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. बघा, कोणाकोणाला 1500 रुपये आले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. डिसेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला आला का? आता जानेवारीचा हप्ता तुम्हाला येणार आहे लवकरात लवकर. त्यामुळे काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. लवकरात लवकर लाडक्या बहिणींसाठी सरकार मोठं गिफ्ट देणार आहे, मोठी अपडेट देणार आहे, मोठी खुशखबर देणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत ते खुश झालेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.